नमस्कार, मी दीप्ती घरडे, Mission Maharashtra न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. नवयुग रविदास सेवा मंडळातर्फे संत रविदास भवन गोधनी रेल्वे येथे संत शिरोमणी गुरु रविदास महाराज जयंती महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. या जयंती महोत्सवात विविध धार्मिक कार्यक्रमासह विद्यार्थ्यांकरिता चित्रकला स्पर्धा, अबकस, हस्ताक्षर, निबंध स्पर्धा, भाषण, मोफत आरोग्य तपासणी शिबिर, क्रीडा व सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात आली. या कार्यक्रमाला राजकुमार बावनकर, राजु सरोदे, राहुल मनोहर, प्रणय टेकाम, राजु महाजन, अनुजा महाजन, रूपा साबळे, जानिल मेश्राम, राजु कोलते, रत्नाकर वाडके, विजय आवळे उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांनी संत शिरोमणी गुरु रविदास महाराज यांच्या प्रतिमेला माल्यार्पण व द्वीप प्रज्वलित करून अभिवादन केले. विविध स्पर्धेतील विजेत्यांना बक्षिस वितरण करून महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. कार्यक्रमाला यशस्वी करण्यास्तव गौरव सरोदे, शुभम सरोदे, सौरभ सरोदे, अमन बर्वे, वृषभ सरोदे, अंकित सरोदे, सीमा मनगटे, संगीता सरोदे यांनी अथक परिश्रम घेतले.
कर यांना मी अभिवादन करते. आज आपण इथे रविदास महाराजांची जयंती या उत्सवाकरिता आपण इथे एकत्रित आलेलो आहोत. मला तसा त्यांचा इतिहास म्हणजे मी पहिल्यांदाच इथल्या प्रोग्राममध्ये आली तर तेवढं काही माहित नाही, म्हणून मी दोन शब्द बोलते. आणि आज मी इथे पाहून राहिली का सकाळीचपासून पूर्ण प्रोग्राम चालू आहे, तरी सर्वांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत आहे. आणि इथे आल्यानंतर म्हणजे रविदास महाराजांच्या जेव्हा मी मूर्तीजवळ गेली त्यावेळेस इथे मला खूपच प्रसन्न वाटलं. मलाच काय, माझ्यासोबतच्या सर्वांनाच खूप प्रसन्न वाटलं. आणि हा इथे प्रोग्राम होऊन राहिला. इथला प्रोग्राम पाहून मला म्हणजे आज माझ्या घरी रोशन घोडमाडे हे आणि 2-3 त्यांच्यासोबत आले होते, ते सांगत होते मला की इथला प्रोग्राम, इथले मुलं खूपच छान प्रोग्राम करतात म्हणून. ते या प्रोग्राम आणि मी आता पाहिलं तर मलाही वाटत आहे की इथे खूप छान प्रोग्राम होत आहे. आणि इथले अध्यक्ष गौरव इंदल सरोदे, शुभम नथुजी सरोदे, सौरभ ईश्वर सरोदे, उपाध्यक्ष अमन यशवंत बर्वे, उपकोषाध्यक्ष ऋषभ भोजराज सरोदे, अंकित ईश्वर सरोदे आणि बाकी सर्व इथले माझ्या मित्र मैत्रिणी, सर्व मैत्रिणी. इथल्या हा प्रोग्राम पाहून मला खूपच आनंद होत आहे. असाच प्रोग्राम नेहमी होत राहो ही मी आशा करते माझ्याकडनं. आणि तसं जर पाहिलं ते हा वार्डाचा विकास इथला काही पाहता नाही का, हा वार्ड नंबर 3 आहे. हा राहुल भाऊचा वार्ड आहे, तर इथला विकास काही पाहतच नाही आहे. जसं समजलं इथे का हा राहुल भाऊचा वार्ड आहे, म्हटलं इथला विकास पाहायचा नाही, इथल्या लोकांचाही विकास पाहायचा नाही. काहून का राहुल भाऊ माझ्यापेक्षा माझ्यासोबत 2 टर्म मध्ये आम्ही सोबत मेंबर होतो एकमेकाच्या विरोधात त्यावेळेला, आता एकत्रित आहोत, पण आम्हाला विरोधक म्हणून कोणीच पाहिलं नाही. आणि माझ्यापेक्षा ते कितीतरी वयानं लहान असले तरी त्यांचं मार्गदर्शन नेहमी लाभत गेलं आणि कोणतंही त्यांना काम सांगितलं तर होत गेलं. तर हा तर वार्डच त्यांचा आहे, मग इथे काही तेवढं पाहायचं नाही. आणि रोहिदास आपल्या इथे खूप संत होऊन गेले, तसेच रविदास महाराज हेही संत, संताकडून आपल्याला खूप छान मार्गदर्शनही मिळाले आहे आणि खूप त्यांनी आपल्याला संदेश, चांगले चांगले संदेश दिलेले आहे आणि त्यांच्या याच्यावर तोच संदेश आठवून आपण तसं वागायला पाहिजे. बस मी एवढे माझे 2 शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद.
सर्वप्रथम आज संत शिरोमणी गुरु रविदास जी 649वी जयंती साजरी करण्यात येत आहे. त्याकरिता मी सर्व गुरु संत गुरु महापुरुषांना सर्वप्रथम मी वंदन करतो, नमन करतो. आणि इथं नवयुवक रविदास सेवा मंडळ यांच्यातर्फे हा रविदास जयंतीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. त्याप्रमाणे आज जे कार्यक्रम होत आहे ते सकाळी 7 ते 9 ते संत गुरु रविदास यांना माल्यार्पण करण्यात आलं आणि सकाळी 9 ते दुपारी 2 पर्यंत विद्यार्थ्यांची चित्रकला, हस्ताक्षर, निबंध, भाषण अशी स्पर्धा करण्यात आली. आणि सकाळी 11 ते दुपारी 3 वाजेपर्यंत मोफत आरोग्य शिबिर, रक्तदान, नेत्र, दंत, त्वचा तपासणी करण्यात आली. दुपारी 3च्या नंतर क्रीडा व मनोरंजन उपक्रम दुपारी 4 वाजतापासून बक्षीस वितरण करण्यात आले. बरोबर आहे? हा. आणि सायंकाळी 5 ते 6:30 पर्यंत सांस्कृतिक मंच कार्यक्रम हा सुरू करण्यात येत आहे. आणि सायंकाळी 7 वाजतापासून ते नंतर होईल आता महाप्रसादाचा कार्यक्रम. पण पहिलं आम्ही जे काही बी आपले संघटनमध्ये लोक आहे आणि संत गुरु महापुरुषाचे जे आपले आयोजन करणारे जे लोक आहे, महापुरुषाप्रती आपले फुलं माल्यार्पण वगैरे करायचे झालेले आहे. तर मी रामकुमार गोनेकर या संत गुरु रविदास जयंती तर्फे मी सर्वांच्या शुभकामना व्यक्त करतो. आणि या संत गुरु रविदासांचे जे पथ आहे, रस्ता आहे, याच्यावर चालून आम्ही समाजामध्ये काही बदल करू. फुले शाहू आंबेडकर हे जो विचारधारा आहे, हेच विचारधारा तथागत गौतम बुद्ध चे विचार हे संत गुरु आमचे संत शिरोमणी रविदासजी महाराज आणि कबीरजी आणि कबीरचे गुरु गोविंद सिंग हे समकालीन होते. हे एकामेकांचे विचार आपले व्यक्त करत होते आणि समाजामध्ये समाज कसं घडवायचा, फक्त समाज मोचीचंच काम नाही करत होते आमचे संत गुरु रविदासजी. संत गुरु रविदासजी हे समाजाला जोडण्याचं पण काम करत होते. ऐसा चाहू राज मैं जहा मिले सबन को अन्न छोटे बडे सम बसे रविदास रहे प्रसन्न, असं यांचं म्हणणं होतं. हे आमचे भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर यांनी थेट चरितार्थ करून दाखवलेला आहे आम्हाला संविधानाच्या मार्फत आणि आमचे हक्क अधिकार आमच्या समाज बांधवांना दिलेले आहे. आणि आमचे समाज बांधव आज आमच्या स्वाभिमानचं जे जगत आहे हे सायंटिफिक वेमध्ये साकार झालेलं आहे. तथागत गौतम बुद्ध जसे सायंटिफिक होते, विज्ञानवादी होते, तसेच आमचे संत गुरु रविदासजी महाराज हे वैज्ञानिक होते. कारण ते जर वैज्ञानिक नाही राहिले असते तो ते त्यांची जो दोहे आहे हे प्रहार करणारे आहे समाजाला घडवण्याकरिता आणि समाजाचा उद्धार कसं व्हावं. कारण कोणताही व्यक्ती छोटा मोठा नसावं, सर्वांना त्या टायमाला अन्न, पाणी, वस्त्र हे सर्व मिळालं पाहिजे. कारण अशोक सम्राटांनी हेच केलं होतं त्या टायमाला सारा देशाला जितून आणि त्यांचा एकच उद्देश होता की हो हा तेवढं नाही का, ते तेवढ्या करत करत म्हणजे जे आजच्या काळामध्ये जे आम्ही संत रविदास जे घडवत आहोत हे आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना श्रेय जातो, कारण एक एक महापुरुषाची माहिती त्यानं काढली आणि प्रथम संत शिरोमणी गुरु रविदास जयंती त्याने 655वी बाबासाहेबांनी त्याने पहिली दिल्लीमध्ये बनवली आणि यानंतर प्रत्येक घरोघरी रविदास जयंती मानण्यात आली आणि सर्व समाज बहुजन हिताय बहुजन सुखाय सर्वजन सुखाय हे उद्देश त्यांच्या संत शिरोमणी रविदास महाराजचा होतं आणि हेच करता करता आपला आज सर्वांचं भलं होत आहे आणि कर भला तो हो भला याच माध्यमातून याने जो त्यांचे दोहे होते ते दोह्यामध्ये थोडासा सांगायची इच्छा होती पण नंतर करू आपण. त्याच्यामध्ये एवढेच बोलून मी रविदासची जानकारी देऊन संपवतो आपले दोन शब्द.
1 फेब्रुवारी आज संत रविदास महाराज जयंती आहे. या निमित्तानं मी सगळं गावातील बंधू आणि भगिनींना सगळ्यांना मी माझ्याकडून शुभेच्छा देतो आणि नवयुग संत रविदास महाराज गोधनीतर्फे पण मी सगळ्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
जय भीम.